तू कोण कैसा कोण आहेसी मध्यरात्री कालासी. कितवी? चाळीस. तव देखिला कपी केशरी भवता वेडीला समुद्री वर्षताती शस्त्रात्री निशा माझी चोरी केवी करीसी.
गंधर्व जे आहेत असणारे ते गंधर्वांना असणार जागेतून उठलेलेच असणार आवाज ऐकल्याबरोबर उठले आणि भोवताली पाहतात तर असणार आहे वानर दिसू लागला त्यांना.
तू कोण कैसा कोण आहेसी मध्यरात्री कालासी पर्वती सैरा विचारसी आज्ञा कोणासी पुसली.
अरे कोण आहेस तू, कुठला आहेस असणारा, कशासाठी आलास? मध्यरात्री कोण येतात? चोर येतात, चोर. त्याप्रमाणे तू आलास या ठिकाणी, काय करतोस असं ते विचारू लागले.
निशी मध्यान्हांधरी तू विचारसी गिरीशी करी पर्वताकार शरीरी कोण धरे वरी पाहिलासे.
वा असणारा एवढा असणारा पराक्रम केलाच असणारा, तो एवढा राक्षस आमचा मारलाच असणारा असं ते बोलू लागले.
एक मनती पुसता काय धरा बांधा हात पाय मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वता.
मग एक अनेक असणारे अनेक बोलू लागले असणारे, कुणी म्हणते पायाला धरा, कुणी म्हणते हाताला धरा, कुणी म्हणते मुंडक्याला धरा, अशी सगळ्यांची चर्चा सुरू झालेली आहे.
ऐसा करीती कल्होळ मिळले सभवते सकळ ते देखो गोळांगुळ मथुर बोल बोलत.
महाराज पुढं सरका थोडं, पुढं सरका, पुढं पुढं सरका थोडं, पुढं थोडं पुढं सरका.
असे असणारे ते मारुत्या भोवताली असणारे त्यांनी वेढा टाकलेला असणार आणि परेशान करू लागले त्यांना.
नाही नाही माईक नाही वरती. पुढं सरकून बसा थोडं महाराज. हं.
जंबूदीपाचे दक्षिण कोणी किष्किंधासे राजधानी सुग्रीव राज चुडामणी तये स्थानी नांदत.
पहा असणारा सांगायला सुरुवात केली असणार त्या मारुतीनं की किष्किंधा नावाचं असणारं नगर आहे, तिथला राजा सुग्रीव त्याचा मी सेवक आहे असं बोलायला सुरुवात केली.
त्यासी सख्खे श्रीरामेसी स्वामी मानी श्रीरामासी तन मन अर्पिले भक्तीसी वानरासी अति प्रेम.
आणि त्याचा मित्र असणारे जे रामप्रभू आहेत असणार, त्या रामप्रभाचा मी सेवक आहे असणार आणि मला त्या रामाच्या कार्यासाठी आलो आहे.
राम रावणाचे रणयुद्ध झाले अति दारुण रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
राम रावणाचं युद्ध झालं आणि असणार त्या युद्धाच्या ठिकाणी रावणानं ब्रह्मशक्ती मारलेली आहे असणार आणि लक्ष्मणाला पाडलेलं आहे.
वाचवावया सौमित्रासी निवालो औषधीशी विंदन करावे आम्हासी नमन तुम्हासी मी करितो.
पहा असणार मी असणार त्या औषधी नेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे, मला तुम्ही सहाय्य करा असं असणार मारुती म्हणतात.
उदय ताग बस्ती प्राण सांडिला उर्मिलापती मनोनी औषधी मध्यरात्री नेओ निश्चिती मी आलो.
कारण सूर्य उदयाच्या आत औषधी मला न्यायच्यात नसता लक्ष्मणाचा प्राण जाणार आहे, म्हणून असणार मला तुम्ही सहाय्य करा असं असणार मारुती राया त्या सर्व गंधर्वाला म्हणू लागले.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर माझे नाम हनुमान वीर मार्ग सत्वर मज द्यावा.
सगळे वानर असणारे रामाचे सुग्रीवाचे सेवक आहेत असणार, माझं नाव मारुती आहे, हनुमान आहे.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करू नये विघ्न विलासी करिता छळन श्री रघुनंदन क्षोभेल.
पहा असणार कोणतेही कार्य करीत असताना, सेवक भक्तांचं कार्य करीत असताना ते विघ्न करू नये, विघ्न केला तर नाश होतो असं सांगू लागले.
ऐसे बोलता कपी केशरी गंधर्व सरसावले भारी केवळी राम सुग्रीवाची थोरी औषधी रात्री नेवाला.
पहा असणारे सर्व या मारुती शब्द ऐकल्यानंतर गंधर्व स्थिर झाले.
सकळ सैन्य सरसावले मारावया सिद्ध झाले गदा परिगती कट भाले वर्षा लागले समकाळे.
एकदम त्यांना असं वाटलं अरे हे सगळं खोटं आहे असणार, म्हणून सगळे गंधर्व धावले असणार, हातामध्ये जे शस्त्र होते ते घेतले आणि मारुतीला बरोबर युद्ध करायला सुरुवात झाली.
चौपाशी धावती सैरा होत गंधर्वान दारा अकळा वया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
पहा असणारा आपापली शक्ती प्रत्येक जण दाखवू लागला असणारा, पण इथं शक्तीची महाशक्ती आहे, त्या शक्तीमुळे कुणाचंही कार्य चालू शकत नाही.
गंधर्व मिनले चौदा सहस्र एकला एक कपिंद्र क्रोधा चढला दुर्धर करू संहारा धरिला.
पहा असणारा क्रोध आलेला आहे असणारा, हाता त्या बुद्धी वळलेल्या आहेत असणार आणि मारुती धावले त्यांच्यावर.
रूपे वाढला दारुण रोमे थरकती संपूर्ण भयानक दिसे चिन्ह कपिंद्र जान खवळला.
वाढता वाढता वाढे भेदले शून्य मंडळा असा असणारा कोण मारुती असणारा, वाढले तर रूप भयंकर धरले, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती असे असणारी शक्ती त्यांनी प्रगट केली आहे.
एक मुष्टी घाते मारिले एक दातांतळी रगडिले उरले ते कुची बांधिले मग आपटिले कडकेसी.
एकाला हाताचा मार दिलेला आहे असणारा, एकाला पायाचा मार दिलेला असणारा, कुणी दातानं चिघडले असणारा आणि बाकीचे शेपटात बाकी.
एकची वेळे सत्वर मारिले चौदा सहस्र केला रामनामे भूकार विजय कपिंद्र स्वये झाला.
एकदा सगळे बाकीचे राहिले बांधले आणि आपटिले आणि फेकून दिले आणि जय जयकार केला प्रभू रामचंद्र भगवान की
चंद्र
भगवान की जय.
जय.
ज्याचे मुखी नामस्मरण विघ्ने वंदी चरण कळी काळ स्वय आपण नित्य निमान त्याशी करी.
अहो ज्याच्या मुखामध्ये राम आहे, नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. काय करतात असणार विघ्न काही करू शकत नाही शकत नाही फक्त राम नाम चिंतन पाहिजे.
आहे सा नामधारक वीर विजयी झाला कपिंद्र, नामे गर्जुनी सत्वर औषधी भार पाहतसे.
असा नामधारक जो असणारा आहे तो विजय होतो असणारा, असा वीर बलवंत असणारे हनुमंत असणारे सगळ्या मारून विजय झाले.
पर्वताचे शिखरा शिखर पाहता औषधी भार सहसा नवती गोचर तेने कपिंद्र खवळला.
पाहतो आता असणार आपलं कार्य आरोग्य कशासाठी कार्य करायचं आहे का असणार. औषधी पाहू लागले तर औषधी दिसणार.
चाळे मांडिले पर्वते दिसोने दे औषधी ते तेने नेने माझ्या पराक्रमाचे सामर्थ्याचे पाहू का.
राग आला त्याला असणार, या पर्वताला माझा पराक्रम माहित नाहीये असणार, यांनी माझा छळ मांडलेला आहे, औषधी लपवलेला आहे का असं त्यांना लक्षात आलं मारुतीच्या.
म्हणून खवळला मानसी तवा औषधी देखिल्या पश्चिमेशी, धावून गेला त्यापाशी तो पूर्वेशी देखिल्या.
खवळला असणारा तर पश्चिम दिशेला असणारा त्या औषधी दिसल्या होता, पण त्या औषधे पुन्हा गुप्त झाल्या.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लकलकीत वानर विस्मित झाला ते तर काय येत करावे.
नवल झालं, नवल नवल पुन्हा बसीर करावे, पण झालं नवल असणार. नवल वर्तले वर्तले गुरुचे पाळी, कापूर जळून गेला तेथे काधीच उरली नाही, असा प्रकार घडला त्या ठिकाणी असणार. मारुतीला सुद्धा चकित केलं त्या औषधीने असणार. आणि पश्चिमेकडे दिसायला लागल्या, पूर्वेकडे दिसायला लागल्या, दक्षिणेकडे दिसायला, उत्तरेकडे दिसायले, मारुती चकित झाले.
औषधी म्हणून धनु जाय तव झाडोरा कैसा काय, तो सांडून आणखी पाहे तव तेथेही होय तैसेची.
औषधी चमकली ती धरायला गेले ते झाडच मिळायचं असणार, औषधी दिसायची नाही. असा चमत्कार घडू लागला. कुणाला? मारुतीला घडू लागलं. तुमच्या आमच्या ती सोडून द्या, काय किंमत आहे.
ऐसा झाला खे दक्षिण नभेचे औषधीचे दर्शन, चिंता तुराती उद्विग्न काय आपण बोलत.
मनोजवम मारुतुल्य वेगम, बुद्धीची देवता असणारी एवढे सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे बुद्धी असणारी मारुती आहे. पण त्या मारुतीला सुद्धा असणार चक्कर पडलं, चक्कीत झाले चक्कीत.
आजी जितुका पुरुषार्थ केला तितुका अवघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाची.
अहो जेवढा पुरुषार्थ केला मी आजपर्यंत वाया गेला असणारा, कपटी असणारा एवढा राक्षस समोर मायावी असणारा तो देवाला त्याला मी मारलं, पण आता काय करू,
दुष्कर कर्मे केली ती अवघेची वाया गेली, औषधीनी बुडी दिदली शक्ती झाली तेही व्यर्थ.
काय करावं, किती असणारा मी पराक्रम केला, सगळा पराक्रम वाया गेला असणार, औषधी असणाऱ्या माझ्या हाती लागत नाही, काय करू या ठिकाणी असा विचार करू लागलेला आहे.
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीरामचरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ श्री राघव क्षोभेल.
काय सुग्रीवाला सांगू, काय रामाला तोंड दाखवू असणार, काय माझा पुरुषार्थ वाया गेला असं असताना मग मारुती मनामध्ये विचार करू लागले, बोलून दाखवू लागले. कुणाला बोलावं त्या ठिकाणी?
संत संतोष बंशीधरराव.